बडनेरा शहरातील जुनी वस्ती परिसरात असलेल्या मरीमाता मंदिराचा आता विकास होणार आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता आमदार रवी राणा यांच्या निधीतून वीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत, अशी घोषणा छोटेखानी कार्यक्रमात युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा यांनी केली आहे. अशात आता समाज बांधवांनी आमदार रवी राणा यांचे आभार मानले आहेत.
बडनेरा येथील जुनी वस्ती परिसरात माता फैल येथील पुरातन मरीमाता मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता आमदार रवी राणा यांच्या स्थानिक विकास निधीतून वीस लाख रुपये देण्याची घोषणा स्वाभिमानच्या पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा यांनी केली आहे. या परिसरात आयोजित एका छोट्या खाली बैठकीत घोषित केले. बडनेरा जुनी वस्ती परिसरातील माता फैल हा परिसर सर्व धर्म समभावाच्या नागरिकांच्या वास्तव्यांनी व्यापलेला आहे. या परिसरात शंभर वर्ष जुनी असे मरीमाताचे पुरातन मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या अनेक वर्षांपासून झाला नाही. माता फैल परिसरातील नागरिक आपल्या सामूहिक खर्चाने या मंदिराची देखभाल करतात व धार्मिक उत्सव साजरे करतात. ही बाब सामाजिक कार्यकर्ते भुरू उर्फ राजेंद्र मारवे यांनी व या परिसरातील नागरिकांनी आमदार रवी राणा यांच्या निदर्शनास आणून दिली. या धार्मिक कार्याची दखल घेत आमदार रवी राणा यांच्या वतीने तात्काळ मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता व सामाजिक सभागृहाकरिता वीस लाख रुपयांची घोषणा सुनील राणा यांनी केली आहे.
चरण करतो. आज या ठिकाणी उपस्थित मुकेश भाऊ, भाऊ, किरण भाऊ आणि युवा मित्रांनो, आज या ठिकाणी मला म्हणजे आश्चर्य असं वाटू राहिलं की आपण एवढा वेळ क- काय थांबलो, हे मंदिर आता बनलं काय? कारण की असलं कुठलंही म्हणजे मतदारसंघात म्हणजे एका एका एरियामध्ये दोन दोन जागी सभागृह टाकले आणि इतकं चांगलं तुम्ही जर ह्या ठिकाणी तुमचं कुलदैवत आहे तर तुम्ही आता लग्नाचं म्हणा या जे शुभ कार्य आहे त्या माता मायाच्या परमिशन तुम्ही करत नाही, तर अशा स्थितीमध्ये आपण दोन एक काम कमी केलं असतं, या काम ते, ते काय करायचं नाही का तर सरळ ठरवलं असतं, पण हे काम आवर्जून पहिल्यांदाच केलं असतं. परंतु आताही काही वेळ गेली नाही. तुम्ही एक थोडा योग्य वेळे बोलला, थोडा पंधरा दिवस नंतर बोलवलं असतं तर मग तुम्ही आश्वासन देऊ शकलो असतो. तर ते माताची इच्छा असेल आणि तुम्ही स तुम्ही सर्वांना जे सद्बुद्धी सुचली, उशिरा का असू नये पण ते लवकर आणि वेळेच्या आधी सुचली, त्यामुळे आपल्या सर्व सांगतो या मंदिराचं जीर्णोद्धार हे आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी वीस लाख रुपये या ठिकाणी आपण देऊ. या ठिकाणी जीर्णोद्धार.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाभिमान पक्षाचे सल्लागार सुनील राणा, प्रवक्ते नाना नागमोते, सामाजिक कार्यकर्ते किरण अंबाडकर, सामाजिक कार्यकर्ते भुरू उर्फ राजेंद्र मारवे, मलिक, संजय करिहार, मुकेश संगते, कुणाल करिहर व माता फैल परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील राणा यांनी शासनाच्या विविध योजनेसह लाडकी बहीण योजना व किमान कौशल्यावर आधारित युवकांकरिता रोजगारांच्या संधीबाबत उपस्थित युवकांना मार्गदर्शन केलेत.